Hi hello friends, Kitchen Queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर अगदी नवीन पद्धतीने आणि अगदी वेगळ्या पद्धतीने आपण अंडाकरी बनवणार आहोत. इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये अगदी अर्धा पेला पाणी टाकलेलं आहे. पाणी छान उकळायला लागले की त्याच्यामध्ये दोन कांदे कट करून टाकले आणि एक टोमॅटो कट करून टाकलेला आहे. एक सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं टाकलेलं आहे, खोबरं अर्धी वाटी असेल आणि जो खडा खडा मसाला आहे ना तो टाकलेला आहे आणि कोथिंबीर मूठभर असेल. आता हे सर्व छान असं मिक्स करायचे आणि पुदिन्याची एक सात आठ पानं असतील. या पद्धतीने नक्की रेसिपी करून पहा. खूप टेस्टी आणि अप्रतिम अशी अंडाकरी बनवून तयार होते. त्याच्यावर झाकण ठेवलं आणि ह्याला एक दहा मिनटं छान असं शिजून घ्यायचं आहे आपल्याला, यातील पाणी आटूस आटेपर्यंत छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही इतकी सुंदर अंडाकरी बनवून तयार होते. एकदा ह्या पद्धतीने नक्की रेसिपी, अगदी नवीन पद्धत आहे पण चवीला अगदी भन्नाट आणि टेस्टी होते. ते छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवूयात आणि छान यातलं पाणी आटवून घेऊयात. इथे साधारण दहा मिनटं लागतात हे पाणी आटायला. छान असं पाणी आटलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आपण. आणि हे सर्व थंड झाले ना मिक्सरला लावूयात आणि छान असं बारीक करून बारीक अशी पेस्ट करून घेऊयात. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. इथे कढईमध्ये थोडंसं जास्त तेल लागतं, एक सात आठ चमचे तेल टाकणार आहोत आपण. इथे तेल टाक टाकते मी, इथे पाहू शकता. इथे कढईमध्ये तेल टाकून घेऊ घेऊयात. एक सात आठ चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान तापलं ना की जी पेस्ट करून घेतली होती ना आपण मिक्सरला लावून ती पेस्ट यामध्ये टाकूयात आणि ते गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून छान अशी तेल सुटेपर्यंत ही पेस्ट परतून घेऊयात. एक अर्धा कांदा कट करून टाकलेला आहे बारीक आणि एक तेजपत्ता टाकलेला आहे. स्टार्टिंगला हे फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे फ्राय करून घेत आहे मी. गॅसची flame low to पेडे लो टू मिडियम करून ही प्रोसेस करायची आहे आपल्याला. मस्त असा कांदा फ्राय करून झालेला आहे. जे वाटण करून घेतलं होतं ना ते वाटण यामध्ये टाकणार आहोत आणि छान असं परतून घेणार आहोत तेलामध्ये. गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून ही प्रोसेस करायची. इतकी टेस्टी ही अंडाकरी बनवून तयार होतो तयार होते, काय सांगू तुम्हाला. एकदा नक्की या पद्धतीने रेसिपी करून पहा. इथे चवीनुसार मीठ देखील ॲड केलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
आणि व्हिडिओ जरा जरी आवडला असेल ना, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. छान असा मसाला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घरगुती काळं तिखट आपण दोन ते तीन चमचे ॲड करणार आहोत. तिखट तुम्हाला जितकं आवडतं त्या प्रमाणात तुम्ही ॲड करू शकता. इथे मी दोन आणि अर्धा चमचा ॲड केलेला आहे. छान असं परतून घेणार आहोत. जो मसाला टाकला आहे आपण काळं तिखट, ते घरी बनवलेलं हे काळं तिखट आहे. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. मिक्स करून झालं ना, यामध्ये आपल्याला गरम करून पाणी ॲड करायचं आहे, कारण की गरम करून पाणी ॲड केले ना भाजीला छान टेस्ट येते आणि तरी देखील छान ये छान अशी येते. छान असं मिक्स करून घेऊयात आपण. मी छान असं मिक्स करून घेत आहे. इथे पाहू शकता छान असं मिक्स करून घेत आहे आणि तेल सुटायला देखील सुरुवात झालेली आहे, ते पाहू शकता. आता यामध्ये आपण अंडे जे शिजून अंडे घेतलेले आहेत ना, ते अंडे यामध्ये ॲड करायचे आहेत आपल्याला. इथे शिजून अंडे मी कट करून घेतलेले आहेत, ते अंडे यामध्ये ॲड केलेले आहेत आणि ह्याला परत एक पाच सात मिनटं छान असं गॅसची फ्लेम लो करून शिजून घ्यायचं आहे आपल्याला. इथे गॅसची फ्लेम लो टू मिडियम करून छान अशी अंडाकरी शिजून घेतलेली आहे. मस्त सुगंध याचा दरवळत आहे. मस्त टेस्टी आणि अप्रतिम अशी अंडाकरी बनून तयार होत आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही देखील या पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा. खूप टेस्टी आणि अप्रतिम अशी ही अंडाकरी बनून तयार होते. इथे पाहू शकता गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकलेली आहे. मस्त टेस्टी अशी अंडाकरी बनून तयार आहे. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल thank you.